नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेली अनेक वर्ष Belgaon कारवार हा सीमा प्रश्न आणि त्या परिसरातल्या सीमावासियांना म्हणजेच Marathi बांधवांना होणारा त्रास याबद्दल आपण ऐकत आलेलो आहोत, बघत आलेलो आहोत. हा परिसर महाराष्ट्रात येऊ नये ही Karnataka सरकारची इच्छा अगदी पहिल्या दिवसापासूनची आहे. हा प्रश्न सुटला पाहिजे आणि Belgaon कारवार परिसरातल्या Marathi भाषिकांना, Marathi माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ही सर्वांचीच भावना आहे. आज हा विषय सांगायचं कारण असं की काल महाराष्ट्र विधिमंडळाचं विशेष अधिवेशन संपलं आणि हिवाळी अधिवेशन हे 16 तारखेपासून नागपूरला सुरू होणार आहे. या शेवटच्या दिवशी विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांची निवड केली आणि त्याच दिवशी राज्यपाल CP Radhakrishnan यांचं अभिभाषण पण झालं. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांनी बहिष्कार टाकलेला होता आणि हा बहिष्कार टाकत असताना कारण काय दिलं तर ते Belgaon आणि कारवार हा प्रदेश हा केंद्रशासित करावा आणि तसा ठराव हा महाराष्ट्र शासनानं करावा. मागणी रास्त आहे, मागणी चुकीची नाही. मात्र ही मागणी करत असताना सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं Karnataka तल्या Congress सरकारला खडे बोल सुनावण्याची गरज आहे आणि त्यासाठी देशात तयार झालेली जी इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडीमधून त्यांनी बाहेर पडण्याची सुद्धा तितकीच आवश्यकता आहे. याच विषयावर या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. Belgaon कारवार सीमा प्रश्न हा किती वर्ष खितपत पडलेला आहे त्याची कल्पना आपल्या सर्वांना आहेच. तिथल्या Marathi माणसावर Karnataka मधल्या प्रशासनानं अनन्वित अत्याचार केलेले आहेत. लोकशाही मार्गानं करण्यात येणारं आंदोलन असेल, एखादी सभा असेल, मेळावा असेल, बैठक असेल, यालासुद्धा Karnataka तलं प्रशासन विशेषतः पोलीस हे वारंवार विरोध करत असतात. यापूर्वीसुद्धा अशी आंदोलनं जी झाली तीसुद्धा चिघळलेली आहेत. अनेकदा रक्तपात झालेले आहेत. Marathi माणसांची डोकी फुटलेली आहेत. Marathi भाषिकांना तिथं तुरुंगात जावं लागलेलं आहे. हा प्रश्न सुटला पाहिजे ही Marathi माणसाची मनोमन इच्छा आहे. त्यात राजकीय अभिनिवेश हा कुठेही असता कामा नये ही सुद्धा भावना सर्वच राजकीय पक्षांची आहे आणि ती असावी असं आमचं मत आहे. नुकतंच Karnataka मध्ये एका मेळाव्याला Karnataka प्रशासनानं परवानगी नाकारली आणि तिथल्या Marathi माणसांना, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सदस्यांना अटक करण्याची मोहीम तिथं राबवण्यात आली. ही बाब एक Marathi म्हणून नक्कीच निषेधार्ह आहे. आज आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहून अशी मागणी केली की Karnataka आणि कारवार हा जो सगळा परिसर आहे हा परिसर केंद्रशासित करावा आणि तसा ठराव हा महाराष्ट्र शासनानं घ्यावा, तो केंद्राला पाठवावा, त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष समर्थन देईल. ही मागणीसुद्धा रास्त आहे, याच्याबद्दल काही दुमत असायचं कारणसुद्धा नाही. परंतु हे सगळं करत असताना नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि महाराष्ट्रात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना असेल किंवा ज्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आहे अशा महाविकास आघाडीच्या प्रचाराला त्याच Karnataka मधले आणि Congress चे सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खरगे हे महाराष्ट्रात येऊन महायुतीच्या विरोधामध्ये प्रचार करत होते. Karnataka सरकारमधले मंत्रीसुद्धा महाराष्ट्रात आले, त्यांनी इथं प्रचार केला. या मंत्र्यांचा प्रचार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांसाठी पण झाला, तो त्यांना चालला. हाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष Congress च्या नेतृत्वात देशामध्ये तयार करण्यात आलेल्या इंडिया आघाडीमध्ये सहभागी आहे. सर्वप्रथम आदित्य ठाकरे यांनी Karnataka सरकारला एक पत्र लिहायला हवं होतं, कारण आज काहीही असलं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष इंडिया आघाडीमधला एक प्रमुख घटक पक्ष आहे. Karnataka च्या मंत्र्यांच्या, तिथल्या Congress च्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून हे सर्व नेते इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी एकत्र बसत असतात. तेव्हा या प्रश्नावर Karnataka सरकारची भूमिका बदलावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं प्रयत्न करणं जरुरी होतं. आजही ते करू शकतात. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना आमदार सुनील प्रभू यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की या कारणामुळं आम्ही राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या अभिभाषणावरती बहिष्कार घालत आहोत. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मेळाव्याला तिथं परवानगी दिली जात नाही, त्याचा निषेध म्हणून हा बहिष्कार आम्ही घालत आहोत. आमचं मत इतकंच आहे की तुम्हाला राज्यपालांच्या अभिभाषणावर असेल किंवा विधानसभेच्या अध्यक्षांच्या निवडीच्या ठरावाबद्दलच्या प्रस्तावावर बहिष्कार घालायचा असेल तर Belgaon कारवार सीमा प्रश्नाचं निमित्त करू नये. ते निमित्त इथं लागू होत नाही. आपल्या आघाडीतल्या पक्षाला म्हणजेच Karnataka मध्ये ज्या Congress चं सरकार आहे त्या Congress पक्षाला याबद्दलची समज ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष देणार का? आपला जो ठाकरी बाणा आहे तो ठाकरी बाणा दाखवणार का? हा खरा इथं प्रश्न आहे. कारण हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची पहिल्यापासूनची भूमिका ही Marathi माणसांच्या मागं ठाम उभं राहण्याची राहिलेली आहे. कित्येक आंदोलनं शिवसेनेनं केलेली आहेत. अनेकदा बेळगावात जाऊन आपली ताकद दाखवण्याचं काम शिवसेना पक्षानं केलेलं आहे. त्यामुळं तिथं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा वर्ग मोठा आहे. या सगळ्याचा विचार करून आता खरं तर उद्धव ठाकरे यांनी तिथल्या Congress सरकारचे कान टोचायला हवेत. आघाडी वगैरे काहीही असली तरी Marathi माणसांवर, Marathi भाषिकांवर होणारा अन्याय हा इथं महत्त्वाचा आहे. त्याचमुळं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विधानभवनात आक्रमक झाला होता. आता उद्धव ठाकरे काय भूमिका घेतात Karnataka च्या Congress सरकारच्या अनुषंगानं हे पाहणं इथं गरजेचं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.